का आणि
त्यांच्या नावं पुकारले ते लवकरात लवकर या आणि आम्ही त्या कुस्त्या कॅन्सल करू आणि हँडओव्हरच्या कुस्त्या चालू करू आता.
चला, ज्यांचे नाव पुकारले त्यांनी लवकर आखाड्याजवळ येऊन बसायचे.
मैदानात नाही आले.
दोन दोन वेळेस नाव पुकारले गेले. चला, मोहीन मुल्ला वर्षात प्रेम पाटील, अनिल मुल्ला वर्षात रोहित परदेशी, सोपान मोरे आदर्श चांगले, विशाल मोरे विरुद्ध मुकेश पवार, सचिन आहिरे विरुद्ध अनिकेत बागुल, प्रतीक सोनवणे विरुद्ध सार्थक निकम, गणेश शेवाळे विरुद्ध तौफीर मंसुरी, कन्या शहजाद पठाण विरुद्ध रितेश हिरे, भगवान सकट विरुद्ध अफान पैलवान, पप्पू पैलवान विरुद्ध सोमनाथ माळी कळवाडी, विशाल देशमुख सायगाव विरुद्ध दादू पैलवान चाळीसगाव, सार्जित आतार विरुद्ध अमन आरिफ पैलवान सायगाव, हर्षित पैलवान लखमापूर विरुद्ध रिजवान पैलवान पिलखोड यांनी लवकरात लवकर तयार होऊन या आखाड्याजवळ. आता नाव पुकारण्यात येणार नाही.
पैलवान, तुमचा हा शेवटचा पुकारा आहे. ज्या ज्या पैलवानांचे नाव पुकारण्यात आले त्यांनी ताबडतोब इथे हजर व्हायचे आहे. पैलवान,
आजच्या
पैलवानांनी आपापल्या जोडीप्रमाणे बसून घ्या तिथे.
आजच्या भव्य अशा कुस्ती दंगलसाठी परिसरातनं जे कुस्ती शौकीन आणि प्रेक्षक रसिक बंधू बांधव आले सर्व यांचं समस्त रसिक प्रेक्षकांचं सायगाव ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच त्यांची सदस्य कमिटी तसेच जय बजरंग व्यायामशाळा अध्यक्ष उपाध्यक्ष त्यांची कमिटी आपलं सर्वांचं अतिशय सूत्राने स्वागत करीत आहे.
आता सारखा दिसायला लागणार त्या.
शांतता बाळगा. याही पुढचे सर्व हँडओव्हरच्या कुस्त्या पाहण्यासारख्या आहेत. मोहीन पैलवान आले तर मोहीन पैलवान हा विरुद्ध प्रेम पाटील, प्रेम पाटील हा पुढे बसा ती जोडी. प्रेम पाटील मोहीन पैलवान पुढे बसा एक नंबरला जोडीप्रमाणे. आणि पुन्हा आलेत का? हात वर करा. 2 नंबर बसा. रोहित परदेशी, अरे 2 नंबरला बसा. चला सोपान मोरे, सोपान मोरे हा विरुद्ध आदर्श चांगले. चला जोडीप्रमाणे बसा. विशाल मोरे, विशाल मोरे
काय द्या काय ते जडात मग कुस्ती होईल, जडात मग कुस्ती होईल. माटी नाही धक्का नाही.
हॅलो अण्णा, कोणाला पाठवायचं ते? सोपान मोरे, सोपान मोरे आलाय का? विरुद्ध आदर्श सांगरे. सचिन आयरे, सचिन आयरे आलाय का? विरुद्ध अनिकेत बागुल.
हाँ, अभी बात देखना देखा.
प्रतीक सोनवणे,
आलो पुलवर बाय पुलवर.
सार्थक निकम,
काका, आम्ही पुलवर बाय पुलवर पुलवर.
गणेश शेवाळे विरुद्ध तौफीर मनपुरी. तौफीर आलाय का? तौफीर.
पैलवान नाव पुकारल्यानंतर हात वर केल्यानंतर खाली बसायचे पैलवान.
शहजाद पठाण, शहजाद पठाण.
नाव पुकारल्याप्रमाणे पैलवानांनी खाली बसायचे. परत एकदा सांगतो पैलवान.